आम्हाला आता संविधान कळायला लागलंय, मात्र आता असंवैधानिक वागणाऱ्यांची चलती आहे. त्यामुळे सामान्यातल्या सामान्य माणसांनी सदसद्विवेक बुद्धी वापरली पाहिजे. सध्या जग बदलत आहे, त्यामुळे वकिलांनी वकिलाची भाषा बदलली पाहिजे. पक्षकारांना न्यायालयात न घेऊन जात त्यांच्या कार्यालयातच काही केसेस मिटवल्या पाहिजेत. समजदार वकिलांची टीम तयार करून सर्व प्रश्न इथेच मार्गी लावण्याचे प्रयत्न केले पाहिजेत, असे मत ज्येष्ठ विधिज्ञ असीम सरोदे यांनी व्यक्त केले. SANGLI तील एका आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले, मागच्या तीन वर्षांपासून राज्यात सत्तापालट झाली आहे. शिवसेनेची केस न्यायालयात सुरू होती, पण जस्टिस चंद्रचूड हे प्रचंड हुशार, बौद्धिक क्षमता, कायद्याचे अन्वयार्थ काढण्याची तल्लख असलेला माणूस, पण एखाद्या माणसाने आपली बुद्धी गहाण ठेवायची म्हटलं तर त्याचं उत्तम उदाहरण शिवसेनेची केस आहे. चंद्रचूड साहेबांनी राज्यपाल, सभापती यासह अनेक गोष्टी चुकलं चुकलं असं सांगितले. शेवटी त्यांनी न्यायव्यवस्थेचे अधिकार आणि विधानसभेचे अधिकार वेगळे असल्याचे सांगितले. त्यानंतर आजही या निकाल याबाबत निकाल लागलेला नाही. सर्वोच्च न्यायालयात तारीखच सुरू आहे. राहुल नार्वेकरांनी अन्यायाचे नाव न्याय ठेवलं आहे. संविधानिक नैतिकतेचे काम करणाऱ्या वकिलांची सध्या गरज असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
सर्वोच्च न्यायालय. आपण पाहिलं मागच्या अडीच तीन वर्षापूर्वी दोन हजार बावीस मध्ये ज्या पद्धतीने सत्ता पालट इथं झाला, एकनाथ शिंदेनी काही आमदार फोडले, घेऊन पळून गेला. मग अनेक आमदारांना तिथून बोलावलं, या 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 आम्ही असे देतो, पैसे देतो, असं देतो, काय आमिष दिले असतील ते, आणि त्यांनी बरेचसे आमदार जमा केले. मला वाटते ते संख्येने चाळीसच झाले. हं, अलीबाबा आणि चाळीस चोरच्या गोष्टीसारखे. आता ही केस जेव्हा सर्वोच्च न्यायालयात सुरू होती तेव्हा संविधानिक नैतिकतेचे अनेक मुद्दे आले, पण जस्टिस धनंजय चंद्रचूड प्रचंड हुशार माणूस, प्रचंड बौद्धिक क्षमता असलेला माणूस, कायद्याचे अन्वयार्थ काढण्याची तल्लख बुद्धी असलेला माणूस, पण एखाद्या माणसाने आपली हुशारी गहाण ठेवायची असं ठरवलं असेल तर काय होऊ शकते याचं उदाहरण म्हणजे शिवसेनेच्या संदर्भात त्यांनी दिलेला निर्णय. सगळा निर्णय दिला त्यांनी, राज्यपाल बदमाश आहे, आता पण बदमाशच राज्यपाल आपल्या इथे आले. मी असं म्हटलं मागच्या वेळेस, बदमाशी करणारा असा जो तो बदमाश, अशी त्याची व्याख्या आहे. मग आता आपण कोणाला बदमाश म्हटलं त्याचा अपमान होतो का? नाही होत. मी तुम्हाला पुढे सांगणार आहे अजून पण काहीतरी. आता याच्यामध्ये चंद्रचूड साहेबांनी सांगितलं की राज्यपालांचं चुकलं, लोकशाहीने प्रस्थापित केलेलं सरकार पाडण्यामध्ये त्यांनी सहभाग घेतला, हे त्यांचं चुकलं असं त्यांनी जजमेंटमध्ये म्हटलं.
त्यांनी सांगितलं की राहुल नार्वेकर यांची नियुक्ती केली ते चुकलं. त्यांनी सांगितलं की विरोधी पक्षनेता ठरवताना ते चुकलं, विरोधी पक्षनेता नाही, त्यांचा पक्ष संघटनेचा प्रमुख म्हणून ठरवताना अनेक गोष्टी चुकल्या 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 असं सगळं सांगितलं, बेकायदेशीरता आहे असं सांगितलं. आणि शेवटी त्यांनी मात्र संविधानिक तरतुदीचा उपयोग करून असं सांगितलं की आम्हाला सेपरेशन ऑफ पॉवरचं तत्व मान्य केलं पाहिजे. म्हणजे काय की न्याया न्यायव्यवस्थेचे अधिकार आणि विधानसभेच्या अध्यक्षांना दिलेले अधिकार याबद्दल कायद्यामध्ये जे संविधानात म्हटलेलं आहे दहाव्या शेड्यूलमध्ये त्यांनी म्हटलं आहे की जर एखादा विषय हा पक्षांतरासंदर्भातला, पक्षांतर बंदी कायद्याच्या संदर्भातला असेल तर त्याबद्दलचा निर्णय विधानसभेच्या अध्यक्षांनी दिला पाहिजे, अशी तरतूद असल्यामुळे याबद्दलचा सगळा निकाल किंवा निर्णय घेण्याचे अधिकार त्यांना आहेत, म्हणून आम्ही त्यांच्याकडे हे प्रकरण पाठवतो आहे. असा मोठा निर्णय देऊन त्यांनी त्यांच्याकडे पाठवलं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.